तुम्ही त्या पतसंस्थेचे सभासद आहात का, हा आमचा तुम्हाला प्रश्न आहे. तुमची त्या पतसंस्थेमध्ये काही रक्कम ठेव म्हणून आहे का, हा देखील आमचा तुम्हाला प्रश्न आहे. आणि मग तुमचा जर त्या भीमाशंकर चालक मालक पतसंस्थेची कुठल्याही प्रकारचा संबंध नसेल तर तुम्ही त्याच्या बाबतीत बोलायचं कारण काय, हा आमचा तुम्हाला जाहीर सवाल त्या ठिकाणी आहे. नंबर 2, त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून पतसंस्थेची किंवा व्यक्तिगत माझी बदनामी करताना सांगितलं की या लोकांनी जवळपास 134 ठेवीदारांचे पैसे त्या पतसंस्थेमध्ये अडकलेले आहेत आणि त्या ठेवीदारांच्या ठेवी परत कोण करणार, असा देखील सवाल त्यांनी विचारला. देवेंद्र भाऊंना मला एवढंच सांगायचं आहे की ज्या तुम्ही 134 ठेवीदारांचे पैसे म्हणता ते 134 पैकी 100 सोडून द्या, राहिले 34, त्या 34 पैकी आणखीन 30 सोडून द्या, राहिले 4, चारच ठेवीदार असे आमच्या पुढे उभे करा की ज्यांच्या ठेवी पतसंस्थेमध्ये शिल्लक आहेत आणि त्या आम्ही परत केलेल्या नाहीत, त्या सगळ्या ठेवीदारांचे पैसे दुप्पट मी स्वतः व्यक्तिगत त्या ठिकाणी परत करेल, असा माझा तुम्हाला शब्द आहे. आजपर्यंत त्या पतसंस्थेमध्ये काही कारणामुळं कर्जदाराने कर्ज थकवल्यामुळे पतसंस्था अडचणीत आली. 8-10 लाखाचा तो विषय त्या ठिकाणी आहे आणि गाव छोटं असल्यामुळे आम्ही देखील ती पतसंस्था बंद ठेवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. काही आणि काही अडचणी त्याच्यामध्ये नको म्हणून ती पतसंस्था विलिनीकरणाचा देखील प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी काही ठिकाणी सादर केला आहे आणि नजीकच्या काही काळामध्ये ते देखील त्या ठिकाणी संपूर्णपणे होणार आहे. माझी देवेंद्र भाऊंना दुसरी एक विनंती आहे की आज जे सहकार मंत्र्यांकरता तुम्ही काम करता, आज सहकार खातं त्यांच्याकडे आहे आणि पतसंस्था ही सहकाराचे त्या ठिकाणी निगडीत आहे. सहकार मंत्र्यांना तुम्ही सांगा त्या पतसंस्थेची सखोल चौकशी करा, त्याच्यामध्ये देवदत्त निकम साहेब किंवा व्यक्तिगत मी गणेश यादव जर दोषी आढळलो तर आम्ही जेलमध्ये जायची देखील आमची तयारी त्या ठिकाणी आहे. परंतु हे आरोप जर तुम्ही सिद्ध करू शकले नाहीत तर तुम्ही जाहीर त्या ठिकाणी आमची माफी मागितली पाहिजे, अन्यथा तुमच्यावर आबरू नुकसान भरपाईचा देखील दावा दाखल करायला आम्ही मागे पुढे त्या ठिकाणी पाहणार नाही. अहो, त्या पतसंस्थेविषयी तुम्ही बोलता, ज्या शरद सहकारी बँकेचे तुम्ही अध्यक्ष आहात त्या शरद सहकारी बँकेमध्ये माझे 25 ते 30 हजार रुपयाचे शेअर्स आहेत, त्याच्या बाबतीतला 4 वर्षाचा डिव्हिडंड तुम्ही का दिला नाही याच्या बाबतीत तुम्ही आम्हाला उत्तर द्या. ज्या शरद सहकारी बँकेमध्ये गेली कित्येक वर्ष ग्राहक म्हणून आम्ही त्या ठिकाणी कस्टमर बँकेचे आहोत, 4 वर्ष तुम्ही आम्हाला का डिव्हिडंड दिला नाही त्याच्याबद्दल तुम्ही बोललं पाहिजे. 90 कोटीचा संशयित बुडीत निधी कशासाठी तरतूद केली त्याच्याबाबत तुम्ही बोललं पाहिजे. ज्या संस्थेचे तुम्ही अध्यक्ष आहात त्या संस्थेच्या विषयी तुम्ही त्या ठिकाणी बोला. ज्या संस्थेच्या विषयी तुमचा काहीही संबंध नाही, काही मात्र संबंध नाही, त्या संस्थेविषयी बोलण्याचा प्रकार तुम्ही त्या ठिकाणी टाळला पाहिजे. जाता जाता त्यांनी आणखीन एक सांगितलं सुरुवात करताना की जे निकम साहेब असताना त्यांच्याबरोबर स्टेजवर जो कोण जे काय नाव असेल ते अशा पद्धतीने त्यांनी माझा नामोल्लेख इनडायरेक्टली करण्याचा प्रयत्न केला. देवेंद्र भाऊ, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे प्रसार माध्यमाच्या माध्यमातून की गेले 20 वर्ष हाच गणेश यादव तुमच्याकरता, तुमच्या पक्षाकरता प्रामाणिकपणे आजपर्यंत काम करत आलेला आहे.
झेंडे लावण्याचं काम केलं, सतरंजा उचलण्याचं देखील काम केलं आणि त्या गणेश यादवचं नाव जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही आतापर्यंत पक्षातल्या किती सामान्य कार्यकर्त्यांना न्याय दिला हा देखील आमचा तुम्हाला प्रश्न आहे. आणि देवेंद्र भाऊ, हे आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की गणेश यादव हे नाव पुढची 5-25 वर्ष ऐकायची तुम्ही सवय ठेवा, कारण हे नाव या पुढच्या काळामध्ये सतत तुमच्या कानावर त्या ठिकाणी पडत राहणार आहे. नंतर दुसरी एक गोष्ट मला सांगायची की तुम्ही ज्या भीमाशंकर कारखान्यामध्ये संचालक नाही तिथं तुमची दादागिरी, तिथं तुमची गुंडगिरी, तुमची दहशत ही उभ्या तालुक्यातील जनतेने त्या ठिकाणी पाहिली की ज्या देवदत्त निकम साहेबांनी अध्यक्ष म्हणून भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचं नाव एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं, त्या निकम साहेबांना तुम्ही स्टेजवरून खाली ढकलता, त्यांना शिवीगाळ करता, दमदाटी करता, स्टेजवर येऊ देत नाही. तरी कुठली पद्धत? या तालुक्यातली गुंडगिरी संपवण्याकरता आता ही सामान्य जनता त्या ठिकाणी तयार झालेली आहे आणि या 20 तारखेला मतदानाच्या माध्यमातून ही जनता हे ऊस उत्पादक